मावशी बसा इथं, तिथंच बसा.
ते मीटरचं माहिती आहे का?
9313. काय होतील बघ ना तुझ्या.
हां, चालेल, मी सांगतो.
त्यावरून भेटू बसा.
9313 ना?
9313.
ठीक आहे
दीदी, हे दीदी.
मॅडम, 12 किलोमीटर आहे.
ओके.
तुम्हाला सांगतो तिथं गेल्यावर पैसे वाटलेच तुम्हाला जर तसं वाटत असेल तर महागच स्कॅनर आहे, त्याच्यावरती चेक करा तुमचं किती पैसे होतात त्याचे.
हो. गेले दीदी बाबा, हो गेले दीदी.
AC लावायचं काय? कारण ACचे रेट वेगळे आहेत आणि विदाऊट ACचे वेगळे आहेत.
हा. हो का?
हां
त्याला असं पण आहे का? असं काय काही प्रॉब्लेम नाही.
हां, <laughs> म्हणजे ACचं कसं आहे, 25 रुपये पर किलोमीटर आहे आणि विदाऊट AC 21 रुपये पर किलोमीटर.
काय स्ट्राईक सुरू होती का तुमची?
हां, ते त्याच्यासाठीच चालू आहे ना ते.
अच्छा.
काय झालं, सगळ्या गोष्टी वाढल्यात पण रेट काय वाढले नाही.
हा.
आणि लोक पण बघा, तुम्हाला पण जाणवलं असेल की बाबा रिक्षापेक्षा नाही का कॅब स्वस्तात येते.
कॅब वापरला. त्यांचं द्यायचं पण हो,
बरोबर, म्हणजे तुम्हाला माहीत पडण्यासाठी सांगितलं ते.
डिस्टन्स ऑफ ट्रिपमध्ये किती किलोमीटर लिहायचं मग?
डिस्टन्स ऑफ
हे ट्रिप किलोमीटर.
हा 12 किलोमीटर, मी तुम्हाला 12 किलोमीटर दाखवलं होतं त्या मग विदाऊट AC.
मी तुम्हाला स्कॅन करून देतो, तुम्ही मला सांगा कसं करते.
हां ठीक आहे.
अरे घेतलं सर. हम्म. हम्म.
हे select region Pune Pimpri Chinchwad RTO, distance 12.
हम्म.
AC cab असेल तर ACला टच करायचं, नसेल तर नसेल, आणि कॅल्क्युलेट फेअर करायचं 252.
हा, आता केलं मी, आत्ता नव्हतं आलं हे.
तुम्ही रिसेट केलं असेल.
52. नाही, ते पण केलं, ते पण करून बघितलं.
हां का, ते पहिलं पिंपरी चिंचवड सिलेक्ट केलं नसेल तुम्ही ते.
नाही केलं की.
हां का, काय माहिती.
252 ना?
हां
एक मिनिट. हा, thank you, चांगलं वाटलं.
चला, thank you thank you, <laughs> धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल, आपली सांगण्याची पद्धत व्यवस्थित असली पाहिजे. आणि तसं पण ते पण खरं आहे तुमचं की काही कस्टमर असतात नालायक, पण ते नालायक लोकांचा विचार करणं सोडून द्या, म्हणजे चांगले असतात त्यांच्यासोबत पण व्यवस्थित वागलं तर समजून घेतात, बऱ्यापैकी लोक समजून घेतात. मी जस्ट एक ट्रायसाठी, कारण ग्रुपवरती बरेच मेसेज होत होते की लोक हे करतात, कॅन्सल करतात वगैरे वगैरे, त्याच्यासाठी मी तसं पण कंपनीचा ड्रेस आहे अजून पण अंगावर आणि कंपनीलाच जात होतो मी. तर जाता जाता मी जस्ट एक चेक करण्यासाठी एक बुकिंग उचलावी म्हटलं आणि बघूया आता की आपण काय. तर त्यांनी अगोदर समजूनच घेतलं डायरेक्ट. मी त्यांना डायरेक्ट बोललो की सर तुम्हाला मीटरचं माहिती आहे का? ते बोलले हो चला. म्हणजे आहेत बऱ्यापैकी लोक आहेत जे समजून घेतात आणि त्या हिशोबाने पैसे पण देतात. धन्यवाद मित्रांनो. तर आपलं काम आहे त्यांना सवय लावायचं आणि ते आपण करत राहू.